मारेगाव वार्ता न्यूज चॅनल ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत मारेगाव अग्निशस्त्र बाळगणारा आरोपी जेरबंद पुसत पुसदच्या दोघांनी अग्निशस्त्र हैदराबादच्या युवकास विकल्याची घटना नुकतीच वसंतनगर पोलीस स्टेशनच्या कारवाईतून समोर आली आहे जिवंत दोन काडतोसांसह अग्निशस्त्र जप्त करण्याची <laughs> मोठी रिवॉर्डेड कामगिरी वसंतनगर पोलिसांनी केली आहे अग्निशस्त्र बनविणे विक्री करणे आणि बाळगण्याच्या पोलिसांकडून अशा गुन्हेगारांवर वचक दृष्टीने महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायद्याचा वापर का केला जात नाही असाही प्रश्न या निमित्ताने गुन्हेगारी वर्तुळात विचारला जात आहे मिळालेल्या गुप्त बातमी दारामार्फत एक संशयित शम हा मिडीकेअर हॉस्पिटलच्या पाठीमागे वार्को सिटीच्या भागात कमरेला गावठी कट्टा लावून फिरत असल्याबाबत माहिती मिळाल्याने आम्ही तसेच आमच्या सोबतचे पोस्टे वसंत नगरचे गुन्हे शोध पथकाचे पोहेका अशोक चव्हाण मुन्नाडे कोना संजय पवार व कोना सलीम शेख अशांसोबत जाऊन पंचासह सदर भागात तपासले असता एक इसम संशयरित्या मिळून आला त्या मी त्याचे नावगाव विचारतात त्याने त्याचं नाव मोहम्मद उर्फ मोहम्मद राहणार अमन नगर कुलसुम मस्जिद हैदराबाद असे सांगितले त्यास अंगझडतीचा पंचा समक्ष उद्देश समजावून अंगझडती घेतली असता त्याच्या कमरेला एक गावठी बनावटीचा पिस्टल व दोन जिवंत कारतूस त्याच्या उजव्या खिशातून प्राप्त झाल्याने पंचा समक्ष जप्ती पंचनामा करण्यात आला सदरची कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक पवनजी बनसोळ सर अप्पर पोलीस अधीक्षक माननीय पियुज जगताप साहेब तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी तथा सहाय्यक पोलीस अधीक्षक पंकज अतुलकर साहेब पोलीस निरीक्षक आनंदसिंग सोनवणे साहेब स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ तसेच माननीय पोलीस निरीक्षक प्रवीण नाचनकर साहेब यांच्या आदेशाने व मार्गदर्शनाखाली करण्यात आलेली आहे